नमस्कार मित्रांनो, मी आज तुमचे Village Life Panshet चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण devgad zipline इथे ज्यावेळी आपण फिरायला गेलेलो त्याबद्दलची थोडक्यात माहिती देणार आहे. ही झिपलाईन देवगड किल्ल्याच्या थोडा जवळ आहे. देवगड कुणकेश्वर रस्त्यावर ज्या ठिकाणी पवनचक्की आपल्याला समुद्रकिनारी पवनचक्की दिसतात त्या ठिकाणी ही devgad zipline आहे. devgad zipline ही भारतातील सर्वात पहिली coastal zipline आहे. ही महाराष्ट्रातील सर्वात लांब अशी झिपलाईन आहे. याची लांबी ही साधारण 1885 फूट आहे आणि साधारण 280 फुटावरून ही झिपलाईन जाते. तर ह्या झिपलाईनसाठी जी फी घेतली जाते ही साधारण 7 ते 13 वयाच्या गटासाठी 300 रुपये आहे.
हे हार्नेस आहे आता मला बांधायला.
14 ते 17 वयाच्या गटासाठी साधारण 400 रुपये पर हेड आहे आणि 18 आणि त्यापेक्षा जास्त वयासाठी जे पण झिपलाईन करणार आहे त्यांच्यासाठी 600 रुपये पर हेड ही फी घेतली जाते. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही इथे कपल जर झिपलाईन करणार असाल तर त्यासाठी साधारण 1100 रुपये पर कपल झिपलाईनची फी घेतली जाते. तर आत्ता सगळ्यात पहिलं वेदांत जाणार आहे झिपलाईनवरनं. पहा वेदांतचे अनुभव, वेदांत काय सांगतोय या झिपलाईनबद्दल. आता इथून पुढे जे पण बोलणं आहे ते मोस्ट ऑफली वेदांतच या झिपलाईनबद्दल माहिती देणार आहे. आणि ते जो पहिल्यांदाच झिपलाईन करणार आहे आणि आमच्या घरातील हा सगळ्यात पहिल्यांदाच हा झिपलाईनवरनं जाणार आहे. तर इथून पुढे जी पण इन्फॉर्मेशन देणार आहे तो वेदांत स्वतः गोप्रोवरनं तो जाता जाता इन्फॉर्मेशन देणार आहे किंवा त्याचे जो त्यावेळी जो उत्स्फूर्तपणे जो बोललेला आहे या झिपलाईनबद्दल, त्याच्या अनुभवाबद्दल, हे सगळे अनुभव हाही तसेच आम्ही या व्हिडिओमध्ये अपलोड करत आहे. तर तुम्ही एन्जॉय करा ह्या व्हिडिओला. तर या येथे सर्वात प्रथम तुमचा कन्सर्न फॉर्म फिलअप करून घेतला जातो. त्यानंतर मग तुम्हाला झिपलाईनमध्ये कसे जायचं याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली जाते. तुम्हाला हार्नेस वगैरे बांधला जातो. त्या व्यतिरिक्त तुम्हाला हेल्मेट वगैरे प्रॉपर घातले जाते. या इथे तुम्हाला सेफ्टीची पूर्ण अशी काळजी घेतली जाते. इथे जे झिपलाईन आहेत इथे दोन झिपलाईन आहेत. तर एक मेन मुख्य झिपलाईन आहे, त्या व्यतिरिक्त जी दुसरी लाईन आहे ती सेफ्टीसाठी आहे, त्यामुळे तुम्हाला डबल असे हार्नेस वगैरे लावले जाते.
हे बघ, एंडिंगला जर बाय चान्स तू मागे थांबलास ना, जिथं तू थांबशील तिथं आमचा टीम मेंबर तुला एक रोप पाठवेल लाईन वरून. ती रोप फक्त तुला पकडायची आहे की तुला तो ओढत पुढे पॉईंटला घेऊन जाईल. ओके, बाकी कुठे लाईनला हात नको लावू हा. ये वरती स्टेप वरती. हा. स्टेप पकड असं दोन्ही हाती पकड. हे बाहेर जाऊन सोडून जायची ब्लॅक रोप.
इथं जाऊन सोडून.
हा, पुढे गेल्यावर.
पाय फोल्ड, बॉडी वेट मागे, पाय फोल्ड फोल्ड, दुमट दुमट, हात खालती घे, हात खालती घे, हात खालती घे, पाय फोल्ड कर.
अशी.
हा, पोझिशन सोडू नका ना, मागं ना.
हा जो आहे त्या झिपलाईनमधून वेदांत जाताना ह्या दुसऱ्या कॅमेरा अँगलने घेतलेला शॉट आहे. तर यामध्ये झिपलाईनमधून स्टार्ट झाल्यापासून जिथे झिपलाईन थांबते तिथपर्यंत हा वन टेकमध्ये घेतलेला शॉट आहे आणि पूर्ण या कॅमेऱ्याने झूम झालेला आहे. तर तुम्ही एन्जॉय करा हा सीन. तर झिपलाईनवरनं ज्यावेळी आपण निघतो त्यावेळी आपले जो स्पीड असतो हा खूप जास्त असतो. त्यानंतर जसं जसं आपण झिपलाईनच्या एंड पॉईंटला जातो त्या ठिकाणी जाताना आपला स्पीड हळूहळू कमी होतो आणि झिपलाईनचा ज्यावेळी एंड पॉईंट आहे त्याच्या अगोदर थोडंसं आपण अंतरावर जाऊन आपण थांबतो. तर तिथे जाऊन काही घाबरायची गरज नाही. तिथे थांबल्यानंतर तिथील एक जो त्यांचा कॉर्डिनेटर असतो तो एक रोप त्या झिपलाईनवरनं आपल्यापर्यंत ओढत आणतो. त्या रोपला आपण पकडायचं, जेणेकरून तो परत आपल्याला त्या रोपच्या सहाय्याने ओढत ओढत त्या झिपलाईनचा एंड पॉईंट आहे तिथे घेऊन जातो. तिथे गेल्यानंतर ते आपल्याला तिथे उतरून घेतात. आता जरा थोड्या आपण वेदांनी जो गोप्रो कॅमेरा घेऊन गेले होता त्या गोप्रोचे थोडेसे शॉट बघूया.
ओके सो मी इथं अडकलेलो, सो ही दोरी पाठवली आहे. ती मला पुढे वाढत घेऊन जाईल. नाही, पकडला पकडला. हे मला पुढं पुढं वाढत घेऊन जाणार.
उभा राहा.
अरे यार.
शोल्डर मधून बाहेर काढ, खाली पुश कर, खाली पुश कर.
आवडले रे.
हा.
गोपुर लावून आला.
हा.
मी दिसतोय त्याच्यात बघ. सावकाश जा खाली.
हा. अरे यार, लय भंगार. जेवढं झिपलाईन वर नाही येताना भीतीच नाही वाटली, या पायऱ्या उतरताना लय भीती वाटायला लागला. आता मी चाललो तिकडं लांब वरती, तिकडं चाललो. हाईट वरनं खाली आलो पण इथं आलो स्लो झालो. मग हे दादाने आपल्याला वळून काढलं. गोप्रोचा अँगल ठीक नाही राहिला यार, 360 आणणार पण आता. आता कोण येतंय काय माहिती. भारी फील आलता. पण जेवढं मी झिपलाईनवर नाही येताना घाबरलो नाही किंवा मग ओरडलो नाही ना, त्यापेक्षा जास्त मला त्या पायऱ्यांवरून खाली उतरायला जास्त भीती वाटत होती. 1 किलोमीटर लांब.
500-600 मीटरची झिपलाईन होती. 18,000 फुटावरची हाईट होती. तिकडून आलोय आपण खाली. इथं मध्ये ब्लॉक झालतो, मग त्यांनी आपल्या दोरीने वढून काढलं. ती पण हाईट खूप होती. तो आता आपण तिकडे चाललोय. डायनॅमिक रेंज बघू शकतो, व्ह्यू कसा येतोय. चला आता आपण परत जाऊया आपल्या वरच्या लोकेशन वरती. काय माहिती आता कुणाला सोडतात. हे बघ, हे सगळे दिसत नाही, हे सगळे खेकड्याची बिळ आहेत. ही सगळे खेकड्याची आहेत. जेवढी पण बिळे दिसत नाही, छोटी छोटी मोठी, सगळी खेकड्याची आहेत. ही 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 सगळी. आणि माणसाचे चालण्याचे पाय, घोड्याचे चालण्याचे पाय. इकडची माती धसतीये हळूहळू, स्लो स्लो घसरत घसरत पाय जात घसतीये. असा जोरात जोरात गेला तर एवढी घसरत नाहीये. हो हो हो, घसायला लागली. भीती नाही वाटत. मैं हूँ शिनचैन उतारा, मुझे शिमला मिर्ची बिल्कुल भी पसंद नहीं. मैं हूँ शिनचैन उतारा, मुझे शिमला मिर्ची बिल्कुल पसंद नहीं. वो है पप्पा मैन, वो है पप्पा मॅन. कोणतरी येत झिप लाईन वरून मेबी, काय माहिती कोण आहे. झिपलाईन वरून खाली आहे दोरी जाळ्याची. डिंग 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 डिडिंग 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 डिंग. Corals, nice nice nice. हे बघूया, सगळीकडे हेच आहेत. वा वा.
वरती काय माहिती. डिडिंग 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 डिडिंग, ट्याव ट्याव ट्याव. दगडांवरनं जायचंय मित्रांनो. आता आले पायऱ्या, इकडच्या पायऱ्या तुटल्यात मे बी. आता अजून खूप वरती जायचं आपल्याला. कोणाला सोडतात खाली, जसं मी बोललेलो कोण आहे, कोणाला सोडतातच यार. पप्पा आहेत काय? मेलो यार, पण व्ह्यू खतरनाक. I can't imagine मी तिथं होतो. भाई व्ह्यू बघा भाई, सब काढतो. उतरून निघालो पण व्ह्यू चांगला होता. मित्रांनो बंद करूया, पप्पांच्या येण्याचा टाइम बघूया.
आता झिपलाईनवरनं मी जाणार आहे, तर माझ्यासाठी हा पहिलाच अनुभव आहे एवढ्या मोठ्या झिपलाईनवरनं जाणं किंवा झिपलाईनवरनं जाण्याचा हा माझा पहिला अनुभव आहे. तर बघू कसं वाटतंय. बघा खाली वेदांत येतोय. वेदांत हा पहिल्यांदाच स्वतः एकटा एवढ्या लांब झिपलाईनने गेला आणि एकटाच एवढ्या लांबनं एकटाच चालत आलेला आहे.
जागेवर बस खाली असा.
आता काका जाणार आहे. काका, भीती वाटते का?
तुझ्यासारखं नाही आम्ही.
मला नाही वाटली, तुम्हाला वाटते. इकडचा व्ह्यू बघा, व्ह्यू दाखवतो. हे बघा, हा व्ह्यू आहे सगळा. आणि मी गेलतो इथं, हे दिसतोय का ब्लू ब्लू टावर? हा ब्लू टावर आहे मस्जिदच्या खालचा. इथं गेलतो मी आणि तिथून चालत आलो. ही लाईन दिसते, ही मी सोडली आहे. वाकडी तिकडे वाकडी तिकडे लाईन. आणि इथून असा वाकडा तिकडा चालत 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 आलो इथं. आता जाणार आहेत आमचे काका. लांब कोणच नाही, लांब लांब. ते पप्पा चालते व्हाईट टी शर्ट मध्ये, त्यांना नंतर रेकॉर्ड करूया आपण. आणि आता जाणार आहेत काका. भीती वाटतीये. मित्रांनो, आता काकांना सोडणार आहे. आता काका जाणार आहे. काका, ती वाईट तरी सोडा, नंतर सोडा. काका जात्यात आहेच आहे आहे आहे. अयो, यांनी वाईट दोरी सोडलीच नाही.
तर मित्रांनो, तुम्ही कुठे अशा ठिकाणी गेला, तिथे काही ॲडव्हेंचर स्पोर्ट्स वगैरे चालू असेल तर तुम्ही नक्की अशा स्पोर्ट्सचा तुम्ही आनंद घ्यावा.
नाही नाही नाही, लांब गेले. आता लेन्सच्या आउट भेटले. आता अडकले, जसे मी बोललेलो अडकणार आहेत.
याने आपल्याला एक वेगळी अशी फिलिंग येते. जर हा इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, खाली कॉमेंट करा आणि मित्रपरिवारांना हा व्हिडिओ शेअर करा.
भीती नाही वाटते पण माहिती आहे का, इथं जाऊन अडकले बघ.
धन्यवाद.